रिसोड शहरातील अतिक्रमणीत शेत सर्वे नंबर 3/3/1 व 441 मधील नियमाकुल करण्याबाबत. रिसोड शहरातील अतिक्रमणात असलेले 50 ते 70 वर्षापासून राहत असलेले रहिवासी 3.3/1 व 441 रिसोड येथील शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमाकुल करण्याबाबत रिसोड शहरातील रहिवासी भारत गुंजकर यांनी रिसोड नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना दिनांक 24 जानेवारी रोजी निवेदन दिले असून त्या निवेदनामध्ये म्हटले आहे की महाराष्ट्र शासन निर्णय 12/7/2018 पासून महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई यांचा संदर्भ देऊन सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार गायरान जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूल सार्वजनिक प्रयोजन व सुविधा व्यतिरिक्त अन्य कोणत्याही व्यक्तींना खाजगी संस्थांच्या कोणत्याही योजनेकरता मंजूर करण्यात येऊ नये असे स्पष्ट निर्देश उपविभागीय अधिकारी वाशिम यांच्या मौखिक चर्चा दिनांक 6/12/2014 नुसार असे निर्देश प्राप्त झाले आहेत असे कळविले. परंतु माननीय उपविभागीय अधिकारी यांनी दिनांक 12/7/2011 रोजीच्या शासन निर्णय पॅरा नंबर 7/4 नुसार शासनाच्या निर्णयाद्वारे भूमिहीन शेतमजूर अनुसूचित जाती जमाती व्यक्ती इत्यादींचे अतिक्रमण नियमानुकूल करण्याबाबत यापूर्वी तत्कालीन जिल्हाधिकारी वाशिम व उपविभागीय अधिकारी वाशिम यांना नेमून आक्षेप मागवणे व अतिक्रमण नियमानुकूल करण्याबाबत हरकत नाही व वरील सर्वे नंबरमधील आरक्षणे उठवलेले आहेत. त्यामुळे वरील सर्वे नंबरमधील अतिक्रमणे नियमानुकूल करण्याबाबत आपण वाचलेले नाही तरी आपण सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करत आहात. तर याबाबतची दखल घेण्याकरता व आमच्या वास्तव्य असलेल्या वरील सर्वे नंबरमधील सर्व घरे नियमानुकूल करावीत यासाठी निवेदन देत आहे. व भूमी अभिलेख या कार्यालयाकडून मोजणीसाठी आलेले चलान भरण्यासंदर्भात चालान भरून वरील सर्वे नंबरमधील मोजणी करण्याकरिता चालान भरावे व आम्हाला वरील सर्वे नंबरमधील सर्व रहिवाशांना मोजणी करून नियमाकुल जागा करून शासकीय योजनेचा लाभ मिळण्यासाठी जसे की प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना अनेक इत्यादी अनेक लाभ घेण्यासाठी व मिळवण्यासाठी आपण निवेदनाची दखल घेऊन कार्यवाही करावी याकरिता निवेदनाद्वारे विनंती करीत आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी वाशिम, उपविभागीय अधिकारी महसूल वाशिम, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख जिल्हा कार्यालय वाशिम, उपजिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांना कार्यवाही तथा माहितीस्तव देण्यात आलेले आहे. INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव पाटील.